नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे गुरुवार आणि आता आपल्याला जायचं आहे आरतीला मठामध्ये. आणि आता दहा वाजत आलेले आहे. दहा वाजता मी निघते, म्हणजे साडेदहाला आरती सुरू होते ना. आणि मग आरती करून आल्यानंतर पुढे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप छान असं माझ्या दिव्यामध्ये ना काहीतरी तयार झालेलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे. आणि तुम्ही बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे काय आहे ते. चला आता आपण सर्वात पहिले ना स्वामींच्या मठामध्ये ना आरतीला जाऊया. आता बरेचसे कामं बाकी आहे अजून आणि आज गुरुवार उपवास पण आहे. चला आता मठामध्ये जाऊ आणि पुढचं पुढचं तुमच्यासोबत मी शेअर करते जसा वेळ भेटेल तसं. आणि व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कारण का स्वामींनी ना काहीतरी दिलेलं आहे मला आणि तुमच्यासोबत मी पुढे शेअर करते. चला आपण आता सर्वात पहिले आरतीला मठामध्ये जाऊया. चला आता इथे बघा, मी निघालेली आहे मठामध्ये आरतीसाठी. आता मी आहे ना प्रत्येक गुरुवारी ना स्वामींच्या मठामध्ये आरतीला जाते. आणि आता म्हणजे माझ्या घराच्या अगदी जवळच आहे, पाच मिनिटावरच मठ आहे. आणि मला ती सवयच झाली आता प्रत्येक गुरुवारी आरतीला जायची. गुरुवार आला का मग नऊ साडेनऊ आले का मग ती माझी तयारीच होऊन जाते आरतीला जाण्यासाठी. चला आता मी इथे निघालेली आहे, बघू शकता माझ्या सोसायटीमधून. आणि चला आता इथे आहे ना, हे बघा सुंदर अशा आहे ना इथे गाई बांधलेल्या असतात, हे बघा छान अशा. आणि त्यांना चारा वगैरे द्यायला बरेच लोक देतात चारा. चला त्याच्यानंतर इथे ना मठाच्या समोरच इथे ना छान असे हार फूल वगैरे असतात. आता इथे ना मी नेहमी हार घेते किंवा फुलं घेत असते. चला आता स्वामींसाठी मस्त एक हार पण घेते इथे. आणि घरी पण मला फुलं न्यायचे. आणि इथून चला आता मस्त छान होते हार पण, मस्त गजरे पण होते. चला आता इथे अगदी मठाच्या समोरच आहे. इथे हा मुलगा नेहमी ना एक बाबा असतात इथे बसलेले, पण त्या बाबांची तब्येत बरी नाही आहे, तो मुलगा म्हणत होता. आणि चला त्याच्यानंतर इथे आपल्याला आता मठात जायच्या आधी स्वच्छ पाय धुवून घ्यायचे. आता इथे ना मोठी टाकी आहे आणि नळ आहे त्या टाकीला बसवलेला. आणि इथे खूप छान असा मोठा मठ होऊ राहिला आहे. हा छोटाच आहे पण मग अजून ते मठाचं काम चालू आहे. चला आता आपण इथे पाय स्वच्छ धुतलेले आहे, बाहेर तुळशी पण आहे छान अशा. चला आता इथे मठामध्ये आपण जाऊया. आता गर्दी व्हायला सुरुवातच झालेली आहे, आता आरतीची वेळ झालेली आहे. आणि आज आहे ना पिवळा कलर आहे, आज गुरुवार पण आहे आणि स्वामींना पिवळा कलर खूप प्रिय आहे. आणि चला इथे बघा मठामध्ये आता आलेली मी.
आता स्वामींचं पहिले दर्शन वगैरे घेते, नंतर जागेवरती बसून घ्यायचं आपल्याला. आणि इथे बघा आता आरतीची तयारी पण चालू आहे. आणि चला आज भरपूर बायकांनी पण पिवळ्या साड्या घातलेल्या होत्या. हे बघा आता इथे ना या ताई असतात ना, ह्या नेहमीच त्याचा आरती वगैरे करत असतात. आता तिथे ना त्यांची आरतीची तयारी पण चालू आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. आता इथे ना हे बघा मस्त छान आता सकाळचे कसं नैवेद्य वगैरे संध्याकाळी देतात इथे. चला आता इथे आरतीची तयारी सुरू होणार आहे. आता आम्ही सगळेच उभे राहिलेलो आहोत, बघू शकता. आता इथे मी मोबाईल बंद करणार आहे, कारण का आपल्याला आता आरती करायची आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. आणि अगदी घराच्या जवळच आहे, पाचच मिनटं लागतात मला पायी जायला. आणि चला आता आपण आहे ना छान अशी स्वामींची आरती करू. तुम्ही पण आरती करा, स्वामींचं दर्शन घ्या. आणि प्रत्येक गुरुवारी मी टाकत असते थोडंफार स्वामींच्या मठातलं. आता इथे बघा चला छान अशी आपण आरती करू आणि पुढे तुम्हाला सांगते काय आहे ते. चला आता आता इथे बघा आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेतला. आणि आज खूप छान असं स्वामींना पण आहे ना मस्त बघा बाजूना डेकोरेशन पिवळं केलेलं होतं सुंदर असं. चला नंतर घरी आली. आता इथे बघा तुम्ही बघा हे बघा मी घरामध्ये ना दिवा लावलेला आहे. आता इथे ना आज तीन दिवस झालेले आहे तेव्हापासून आहे ना माझ्या दिव्यामध्ये ना हे बघा हे असं प्रकारचं काहीतरी आहे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की काय आहे ते, तुम्हाला काय दिसतंय. आता मला तर हे झाड दिसतंय. हे बघा जे रेड कलरचं आहे ना, लाल कलरचं, ते तुम्ही स्पष्ट बघा कसं दिसतंय ते. हे बघा आता इथे हा पहिला दिवस आहे, नंतर हा दुसरा दिवस आहे ना, इथे पण आता तुम्ही बघू शकता. हे बघा हे थोडंसं वेगळं वाटतंय मला. आणि तुम्हाला काय दिसतंय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काहीतरी स्वामींनी मला संकेत दिलेला आहे, आपण असं समजायचं. आणि शुभ असतं असं दिव्यामध्ये काहीतरी फूल वगैरे काहीतरी तयार होतं. आज तीन चार दिवस झाले तेव्हापासून माझ्या दिव्यामध्ये काही ना काही तयार होतंय, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि चला म्हटलं आज गुरुवार आहे, तुमच्यासोबत ते शेअर करू. नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय दिसलेलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.